नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इतवारा पोलीस ठाण्याच्या समोर चालतो मटका, ऑनलाईन लॉटरी जुगार. नांदेड जिल्ह्याचे दबंग पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पदभार सांभाळल्यानंतर नांदेड शहरातील व जिल्ह्यातील अवैध धंद्याला आळा बसला आहे. परंतु इतवारा पोलीस ठाणे हद्दीतील अनेक अवैध धंदेवाल्यांनी आपले डोके वर काढले असून मोठ्या प्रमाणात दारू, गांजा, जुगार, ऑनलाईन लॉटरी, मटका, अवैध वाळू विविध ठिकाणी सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच इतवारा पोलीस ठाण्याच्या समोर मीरा दातार कॉम्प्लेक्समध्ये खुल्या मटका, ऑनलाईन जुगार, लॉटरी जोमात सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. तसेच या मटका, ऑनलाईन लॉटरी, दारू, गांजामुळे अनेकांचे संसार उघड्यावर येत आहेत. या अवैध धंद्याविरोधात दबंग जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार कारवाई करा अशी नागरिकातून मागणी होत आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.